गाईज, बघू शकता आम्ही प्रिपरेशन करतो आहे, बर्थडे प्रिपरेशन.
नाही गरज सर, पडणारच नाही.
आता बघू शकता तुम्ही पाठीमागे
अरे ते नवीन पण आलेलं एक स्क्वेअर वाले.
बलून्स फुगवतो आहे.
राहून दे ना, असंच राहून दे ना वरती.
त्याच्यानंतर हे असे
वरतीच राहून दे ना इथे.
हा, थोडं बरं वाटतं.
फोटोज आहे. मॅडमचा बर्थडे आहे त्यामुळे बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे.
निघेला ते जास्त फेकलं गेलं
तर तिला सरप्राईज आहे हा रात्री.
बस ना.
बघू शकता पूर्ण झाल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवू काय चालू आहे ते.
ते सरळ कर ना झालं. ते पण निघाली.
त्याला
सांगतोय तुला पट्टी.
अरे ते नाही, ते हे केलं ना खालून.
जास्त हे लागलं ना की निघणार ते.
ठीक आहे, तिथे चार दोन कोणाला दोन लाव.
मी तर मग आयटीस मध्ये गेला पाहिजे. झालं, फुटेल तो. इकडे इकडे आहे. बरोबर स्टेट आहे ना.
हम्म, हम्म.
फोटोज कट करतो आहे आम्ही लावण्यासाठी. बघू शकता अर्ध डेकोरेशन ऑलमोस्ट झालं आहे. फटाफट फटाफट करायचं आम्हाला. तो वाजले किती, दहा वाजले, त्यामुळे हे पटकन करून मोकळं व्हायचं. आता किती वेळ लागतो बघूया. मला पण खूप होतं
बलून लाव.
नाही, हे बघा, ह्याला हातात लावू नका, हे लगेच
सेलिब्रेशन करणार आहे. सो हे एवढं प्रिपरेशन करतो आहे आम्ही.
बलून लाव डॅडी. हॅलो.
बिचारा नवरा किती मेहनत करतोय बायकोच्या बर्थडेसाठी.
ज्यांनी मारायला तो मारायला नीट मारा, मोटर मारशील.
द्या इकडे.
गाडीला स्टॅपलर पण मारतोय बर्थडेसाठी.
हा आता मार.
मी पण
त्याला पण एक मारून टाक.
ए तू माझ्या हातावर मारशील ना.
थांबा ना, खाली मार.
<laughs>
ते विटी झालं इकडे. बरोबर ते
हा
काय शपथ
त्याला पण मार वरती आता इथे. तेव्हा ते निघत आलं, निघत आलं ते.
नाही निघणार ते.
अरे ते पण निघालं तिकडून. जोरात तयारी चालू आहे बड्डेची. बघा आपल्या फ्रेंडसाठी किती मेहनत घेते. आणि हे त्यांचे धीर आहेत, ते पण भरपूर
कळलं? अजून टाकते. हा,
बर,
मेहनत घेत आहेत.
म्हणजे हे बघ असं झालं ना तर छान वाटेल ते. दिसतंय ना बर्थडे आपण डेकोरेट केलं आहे ना, अजून टाकूया त्याच्यात फोटो.
सगळं टाका.
हा पकडायला म्हणजे त्या स्टॅपलर बिपलर मारायची जरूरत नाही. तुम्ही फक्त काय हेच करा.
हा, इथे पण आहे.
अजून किती वेळ लागणार आहे?
अजून आहे ऑलमोस्ट पंधरा वीस मिनिटं लागतील.
बघा किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला
ऑर्डर द्यायची असेल तर
<laughs>
पण ऑर्डर
प्रीती पावसकर यांना देऊ शकता गाडीतलं डेकोरेशन.
कॉन
आणि हे त्यांचे असिस्टंट आहे, जरा बघा इकडे बघा कसे हे एकदम छान हसतायत.
ते इव्हेंटवाले कुठे गेले? त्यांच्याकडे लाईट भेटली असती ना.
कोण?
भाडे कंप बघू शकता फोटोज लावले आहेत. प्रॉपर टाईट घे, शिफ्ट कर इथे,
ते होणार नंतर, नंतर करू.
टाईट घ्या.
हॅपी बर्थडे
नाही होणार, ते दिसणार. अजून टाईट घे ना, होईल.
नाही रस्ता आहे ते. ते हे आहे ना, लेस आहे ना, ते खालीच आहे ना, ते काय तिकडून पण खाली.
नाही, ते लेस आहे ना. एक मिनिट, एक मिनिट.
शकता फायनल डेकोरेशन झालं आहे. आता थोडं फक्त लाईट बाकी आहे, तो लाईटीचा आता आम्ही करू थोड्याच वेळात. ऑनलाईन ऑर्डर करूया, म्हणजे बघू भेटते काय. मग लाईट झाल्यावरती हे होईल.
तार येते ना.
बारा वाजता तुम्हाला आम्ही दाखवू लाईव्ह बर्थडे. सो भेटू थोड्याच वेळात, भेटू थोड्याच वेळात.
बाय.
अरे बाय बाय, फुगे फुगे गेला.
बाय. बोलायचे ना हा डोळे. चला उठा उठा, एक मिनिट थांबा.
वन
वन. <laughs>
बाई, हे कोणाचं होतं प्लॅनिंग?
फोटो बघा तुमचेच आहेत काय? सरप्राईज आहे काय हे?
हे कोणाचं प्लॅनिंग होतं? ते कुणाचं पण असू दे,
कोणाचा असणार दुसरा? अजून कोणाचा असणार?
तुझ्या नवऱ्याचं.
एखादं कोण असणार ते, कोणतरी असणार बरोबर.
ए
कोणी नाही, घरवाले.
हे आवाज आवाज मोठा.
पुढे जा ना प्रीती, पुढे जा जरा.
तुमच्या गोवाचं
मुंडे की तुम्ही पण आहात बघा.
चला कापा मॅडम.
काय काढतात ना, फोटो सेशन करतात.
कसं वाटलं surprise?
खूप छान वाटलं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashwini, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Ashwini.
मा उलट फिरून वाट लावून टाकली.
उलटा फिरवलं ह्याने.
तसं नाही, तुझं तुझं
हे फोड कुठं आहे, कुठे तुमचं?
ह्याने
बाई जास्त भरलं वाटतं.
हे फिरलं की गेलं एकदा.
बरोबर.
ही आता काय ते कर.
वाचलं ते केक.
असं वर टाकायचं ना.
एवढा तिला भरवले.
शुगरवाले म्हणजे रात्री.
गेलं गेलं.
मी भाजी
काय
हळू हळू हळू.
खाऊन दे.